नवीन फोनची अनबॉक्सिंग करतोय Bharat Da.
Colour पण आहे त्याच्यात, तीन कलर टोटल.
जी पावचा नाश्ता आहे इथे, मम्मी घेऊन आले घालून.
बॉलिंग प्रॅक्टिस चालू आहे इथे, बॉलिंग प्रॅक्टिस.
हे काय, तू पण कलरचं काम करतेस?
हॅलो, आम्ही आता बाउंड्री प्रॅक्टिस करतोय. बॉलिंग प्रॅक्टिस करून झाली, आता आम्ही बाउंड्री प्रॅक्टिस करतोय वगैरे.
मग मग आम्ही काय करू मग?
व्हिडिओ काढताय.
हेल्मेटची अवस्था बघा काय झाली आहे. नमस्कार मंडळी, जय गणेश. मी Sahil माडे तुमच्या मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. व्यवस्थित पुस. हे काय आहे? हे बघ, इथे धूळ किती आहे. तर असंच सुरू केलं आहे आज ब्लॉग, म्हणजे डेली लाईफसाठी एक प्रॅक्टिस म्हणून. आणि आज काय काय थोडंफार होणार आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघाच. आता जरा जाऊन येऊया गुरुकृपामध्ये. काउंटर वगैरे घ्यायचं आहे मला. नामजप काउंटर जो असतो माझ्याकडे नाही आहे, होता तो खराब झाला, तो आता घ्यायचा आहे. पण बरंच काय काय घ्यायचं आहे, जाऊन पहिला लालबागला बघूयात. तर गणेश गल्लीत आलोय, आता घेऊया इथे जाऊन नामजप काउंटर, आतमध्ये जाऊन गुरुकृपामधून. काका, नामजप काउंटर हवाय. काउंटर काय प्राइस आहे याची? तर आता दुसरं काम आहे, लालाचा बेडरूम बनवायचा आपल्याला. जो आपला तुम्ही होता बघितला होता काचेवरती, पण इन्स्टाला वगैरे फोटो अपलोड केला होता स्टोरीला, तो मी लाकडाचा बनवला होता. लाकडाच्या रीप गोळा करून त्याच्यावरती डिझाईन वगैरे लावलेली. पण आता बहुतेक स्टीलचा बनवायचा आहे असं माझं मत आहे. बघूया तर आपल्याला मिळतंय ते मटेरियल. हार्डवेअरमध्ये जाऊया आता. ठीक आहे. तर या दुकानात तर नाही भेटले ते पाईप, पुढे जाऊन बघूया आपण. तर आपलं दुसरं रॉडचं तर काय काम झालं नाही, भरपूर दुकानात वगैरे शोधलं. तर जाऊया घरी. त्या लालबागमध्ये सारखंच ट्रॅफिक जाम व्हायला लागलंय. इकडे तर भरपूर होत आहे एल्फिस्टनचा ब्रिज तोडल्यापासून. पण आता शॉर्टकटनी जाऊया. अरे शॉर्टकट बंद आहे.
काकांना ठोकलो आपण. काका चांगले होते, काका काय बोलले नाही. प्लस इथून रोड बंद करून टाकलाय सगळा, तर एवढा टर्न मारायला एवढा लांब जायला लागतं. आता बघा किती गडबड होते. इथून असं आपल्याला टर्न मारायला लागतो. माझे फटाके आले, उठा उठा दिवाळी आली, फटाके वाजवायची वेळ झाली.
<laughs>
तर आता दुपारचे वाजतायत 4 आणि 3:30 3:15च्या आसपास बसलो होतो आणि एवढ्या वेळात एवढा झालाय 4200 एवढा नामजप झालेला आहे. तर तुम्ही पण जप वगैरे करत असाल तर हे युजफुल आहे भरपूर. मी तर आधा नामजप करतो, तुम्ही पण करू शकता. प्रेमानंद महाराज सांगतात याचा यूज करायला, तर सो तुम्ही पण यूज करू शकता. आणि इकडे पसारात बघा काय सापडलंय. 2016ची आहे जागृती मंचची ट्रॉफी मला भेटली होती 5वी ते 7वी ड्रॉइंग कॉम्पिटिशनचं आहे. तुटली आहे इथून, पण आठवण आहे, जपून ठेवली आहे. संध्याकाळची वाजता 8, मी झोपलो होतो आणि टेक्स्चरवाले आले, त्यांनी टेक्स्चर वगैरे केलेलं आहे. एक नंबर झालाय, बऱ्यापैकी झालाय. कपाट वगैरे पण रंगवून टाकलंय. आपल्याकडे असंच असतं मिडल क्लास फॅमिलीमध्ये, म्हणजे घराचं काम निघालं की ते मग असं लोखंडाचं वगैरे काय असलं की छोटं फार होऊन जातं. आणि इकडे सगळी पॅकिंग वगैरे चालली आहे. कसा झालाय कलर, काय बोलू इच्छिता तुम्ही? हा आनंद नाही तुला काय?
लय आनंद झालाय काम करून करून.
अरे मग तू एकटीच करतेस काम, मी पण करतोय ना काम. तर जाऊ द्या, इग्नोर करा. पण छान झालंय. अजून म्हणजे 30-40% राहिलेलं आहे काम. इकडे काहीतरी सरप्राईज आहे. तर मग आता जायचं आहे, भारतला येतोय, भारताला नवीन फोन घ्यायचा आहे. कोणता घ्यायचा आहे ते तिकडे जाऊनच समजेल, मला माहिती आहे पण मी तुम्हाला सांगणार नाही. आता आपण जाऊया तिकडे आणि बघूया कसं काय ते. दर्शन पण येतोय, भारतला येतोय, इथे जवळच जायचं आहे तिथे रोडला, जाऊया चला. तर आलोय आम्ही.
Yes, wow.
Selection झालेलं आहे.
Yes.
कोणता घेतलाय सांग?
iPhone 17 256.
17 कडक. ओपनिंग अजून बाकी आहे. आपण टायमिंगवर आलोय, ओपनिंगच्या टायमिंगवर आलोय. आणि काल अजून एक घेतला ना Bharat Da, परवा तो वहिनींना घेतलाय तो परवा.
एक ग्रीन कलर घेतला.
मग आता ओपनिंग बघूया आपण.
बॉम्ब फोडायचा बाकी.
हा, फटाके फटाके लालबागला जाऊन लावूया.
भाऊ पण घेणार आहे, मोठा घेणार आहे पण.
तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं लवकर तर आपण लवकर घेऊ. तुम्ही पैसे पाठवले तर आपण लवकर घेऊ. तर आपल्याला 17 प्रो घ्यायचा आहे, भारताला टफ द्यायचे, तर लवकर लवकर लाईक करा, लवकर लाईक करा. इंदर दादा पण आहे, तू पण घेतोयस नवीन.
तो टॅब घेतोय.
विचार तर चालू आहे. आता इकडे प्रोसेस चाललाय, तोपर्यंत आपण इथे दर्शनचं चित्र काढूया. दर्शनचं चित्र काढतो भाई, असं नको, ते चित्र काढतो तर दाखव कसं काढतोय.
मोठी.
पहिले आपण पेन्सिल घेऊया. नाही कलरच आहे, व्यवस्थित दाखव दर्शन. हा चल ठीक आहे. पहिलं चेहरा काढतो तुझा, व्यवस्थित दाखव असं घे.
मोबाईल बॉक्स
हा, दर्शनचा चेहरा झालेला आहे. अजून केस घे भाई.
पेन रहेगा, पेन वाला चाहिए,
आता कलर थोडा चेंज करूया.
अच्छे से करना पड़ेगा.
सेम आहे की नाही? सेम आहे. आता इथे आपण एक डायलॉग लिहूया दर्शनचा.
34 बोला ना?
काय डायलॉग आहे सांग, काय डायलॉग आहे? तुझ्या आवाजात बोल एकदा, तुझ्या आवाजात. दर्शनचं चित्र काढलंय, डायलॉग पण लिहिलंय दर्शनचा.
वाव.
कोण आहे? छोटासा ड्रॉइंग केलेला आहे बाप्पाचं.
क्या करना है सर?
नवीन फोनची अनबॉक्सिंग करतोय भारतला.
कोण ते करता?
चला उभी काढ, उभी.
2025 iPhone 17.
2025 वर्ष संपत आलंय पण काय नाही घेतलं.
19 वाला वाटतं तुम्हाला हेच दिलं, मीच तेव्हा दिलं असेल तिकडे.
Oh, new look.
हाँ सर, तुमको ये भी कर दो ना, 6 गिफ्ट का ऑफर भी कर दो. तुम्हाला ते पण करून देतो आणि ते पण तुम्हाला करून देतो.
हा, हे सॅटिस्फॅक्शन आहे.
कलर पण आहे त्याच्यात, 3 कलर आहेत टोटल. कलर दाखव.
चालू कर.
चालू कर, चालू कर.
कशा तरी झोप उडवलेली आहे.
256 blue colour. Hello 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 आलाय.
हॅलो.
नमस्ते नमस्ते येणार आहे, नमस्ते येणार.
नमस्कार मंडळी.
हॅलो, चलो.
केबल वेगळी दिली आहे, कसली आहे?
नाग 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 केबल दिवाळी नाग.
डिझायनर दिली आहे, दिवाळी आहे ना,
Diwali special designer cable.
Designer दिले.
ती सुताई भेटायची माहिती आहे दिवाळीची?
पेटवून लावा, पेटवून लावा.
हा, ती आहे ती.
हा, डाटा ट्रान्सफर होईल, मग जाऊया आपण.
अरे दोन्ही जाणार काय आता, काय उपयोगच नाही होणार ना.
इसका भी
कायच नाही
नहीं, ऑलरेडी आपको नहीं, ऑलरेडी आपको उसमें डिस्काउंट डाल दिया था, इसलिए मैंने पैसा दे रहा।
अभी दो बैग और दो ट्रॉली बैग.
हे गिफ्ट आहे भारत दाला,
ये तू पण ये.
ये इसके पास है.
ए
एक वर एक एक याच्यावर ठेवा.
हाँ, आ जाओ इधर.
नाही, पूर्ण.
अमित भाई,
दोन बॅग दिले आहेत, गिफ्टच गिफ्ट.
अरे बाप रे,
पकड़ो, आईफोन का बॉक्स है ना?
वो उसके पास ही है.
आईफोन का बॉक्स है ना सर, फोटो लेते सर, लेता हूँ ना, मेरे को देता हूँ. आईफोन 16 का बॉक्स किधर है? वो ब्लू वाला, ब्लू वाला.
वो दिखने के लिए अच्छा है रेड.
अच्छा नहीं, तो आगे बॉक्स है.
iPhone 17 gift is gift. Amit भाई.
अमीर भाई.
कॅमेरामॅन दर्शन. तर घेतलाय मोबाईल भारतदानी आणि एवढं हे सगळं गिफ्ट वगैरे दिलंय. तर डाटा ट्रान्सफरला दिलाय आतमध्ये फोन, वेळ लागणार आहे. तर मी तर जातोय आता घरी. बघूया भारताने पार्टी बिर्टी दिली तर काय. तुला पाहिजे ना पार्टी? काय खाणार, काय खाणार? भारत दादा देईल ते. हे भारत दादा मी दाखवतो आणि बोलतो भारत दादा देईल ते आम्ही खाऊ. तर ही भांडी लालबाग बीचच्या नावावर होणार आहे पिकनिकला. आणि हे काटे ठेवायला बॅग. तर भारतदा वगैरे गेले घरी, आता आपण पण जाऊया आपल्या घरी. तुला गेलो आहे इकडे भाकऱ्या बनवते मम्मी. हा बोल, काय येतं बोल. तिकडे इकडे इकडे बस, इकडे इकडे, पळू नकोस, पळू नकोस. हा तिथे, हा बोल बोल, काय येतं?
मला पोयम येते डिक्टेशन.
हा बोल, पोएम बोल. आता बोललीस पोएम येत नाही, डिक्टेशन येत.
पोयम येत नाही. 1 2 3 पण 100 परत येतात.
हा हा पोएम बोल.
अरे पोयम म्हणजे
हा मग 1 2 3 बोल, चल 100 पर्यंत.
100 परत येतात.
हा, मग आता बोलली 100 पर्यंत येत.
हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 53, 54, 55, 56, 56, 56, 56, 57, 58, 59, 70, 71.
हा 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 हा, 53, 59, 70, 59 नंतर 70 कसा काय?
अरे 59.
59 नंतर 70 कसा काय?
वा.
तू सांग किती आहे ना?
अरे 59.
59 नंतर 70.
नाही, 59 नंतर 60.
इकडे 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 उभी राहा, इकडे इकडे उभी राहा. 59 नंतर 70 कसं काय येईल श्रीषा?
59. अगोदर काय बोलली मी?
59
नंतर 70 बोललीस.
काय येतं 59 नंतर? खरं सांग. तर जेवण झालेलं आहे. काकडी आहे, भाकरी आहे आणि झुणका. तर 12:30 वाजलेत. ब्लॉग वगैरे एडिट आत्ता जस्ट करून झालाय आणि आता झालेला एडिटिंग वगैरे. तर असा होता आपला आजचा दिवस. तर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching.
93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100.